केव्हाचा येतोय तो म्हटलं आलाच नाही. कोणी काय माहिती काय
ते गळ्यात काहीतरी प्रॉब्लेम झाला.
मग झाला तर तिकडे जा ना, मग इथं कशाला येत आहेत?
विक्स आहे का तुमच्याकडे?
इथं पार्क मध्ये विक्स घेऊन येतं का कोणी? थोडस आहे का नाही का वयानुसार ते पण गेलं.
ते नाही, हॉल्स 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 आहे का? हॉल्स
अहो नाहीये, जा ना तिकडं जा.
नाही आहे का?
काय म्हणणं आहे?
नाही नाही म्हणणं नाही हो, गळ्यात काही असं खरखर होऊ राहिलं एकदम.
हा मग होतंय तर तिकडे जाऊन करा ना मग, तुमचं खरखर इथंच करताय तुम्ही खरखर.
गरम पाणी कुठे भेटेल का?
तुम्ही जाता का नाही आता?
हा थांबा. मॅडम, मला विक्स देऊ नका, हॉल्स देऊ नका, गरम पाणी पण नका देऊ.
हम्म, अच्छा बरं
फक्त एक बोलायचं होतं.
बोला,
आता
लवकर बोला नाही तर निघा इथून.
थोडं भीती वाटते म्हणून.
हा मग भीती वाटते नका बोलू, मग हात जोडते जा तुम्हाला इथून.
नाही बोलतो पण बरं का मॅडम, बोलतो मी.
कुठून आला काय माहिती म्हातारडा आहे.
हा
काय
मला मला आहे ना, हो हो मला आहे ना गर्लफ्रेंड नाही, तर तुम्ही होता का बा असं?
काय बोला ना लवकर. हा मग वय बघितलं का?
हा
वय बघितलं? गर्लफ्रेंड व्हायला चालले, वय बघितलं का तुमचं?
हा बघितलंय ना.
तुमच्या वयाची शोधा तिकडे जाऊन भेटेल एक चांगली म्हातारी.
अहो नाही नाही, म मला तुम्ही आवडल्या हो,
आले कुठून प्रपोज मारायला. आवडली तर काय म्हणणं काय, आवडली तर
मग तुम्ही व्हा ना. हो
एकदा बोलली ना तर जा तिकडं, नाही तर आता मार खाऊ घालेल मी तुम्हाला सर्वांना.
हे काय ग चांदणी, काय झालं?
तू सांग बर का त्याला, तो आला कुठून आणि म्हणतो मला तू आवडली, मला प्रपोज करायचंय म्हणे.
काय झालं? का काय झालं?
ते काय झालं,
मेंटल कुठला म्हातारडा आहे.
हा,
मला आहे ना गर्लफ्रेंड नाही.
गर्लफ्रेंड नाही त्यांना.
मग म्हणणं काय, मी हो आता त्यांची गर्लफ्रेंड.
अगं त्यांचं म्हणणं ऐकून घे, काय म्हणून राहिले ते.
तो तेच म्हणतोय, ते फुल दिलं त्याने मला बघा.
हा
काय काय म्हणणं काय तुमचं?
सो गर्लफ्रेंड पाहिजे मला, ते तुम्ही व्हा बा असं मी तिला म्हणतोय.
हो पण तुम्ही तुमच्या वयाची बघा ना,
गर्लफ्रेंड
कशाला ते?
कशाला रे का मग?
नाही नाही मला माझ्या वयातली नाही आवडत, मला असं थोडं क जवान जवान एकदम.
म्हणजे जवानच पाहिजे बा तुम्हाला.
पण मग आमच्या आमच्या दोघांचा ऑलरेडी आहे.
पण मग हा.
हा मग
अय तू कुठून आला मधून? आमचं आहे म्हणी.
अगे म्हणजे तसं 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 नाही म्हणत, तसं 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 नाही म्हणत आहे मी, म्हणजे माझी फ्रेंड आहे ती
काय? तो माझा बॉयफ्रेंड येतो आता, समजला ना? हाय माझं.
हा,
चांगली, तुम्ही
हा फ्रेंड, ओके फ्रेंड आहे
फ्रेंड आहे, तिला त्रास
कशाला तिला हे करायला,
मी त्याची.
नका देऊ तुम्ही.
फ्रेंड आहे ती माझी.
हम्म हे माझे फ्रेंड आहेत, कळलं ना आता?
मग मला पण मग मला पण फ्रेंड करा ना.
मला तुम्हाला फ्रेंड नाही. हे गुलाब देऊन दाखव रे इकडं. हे- हे- हे गुलाब देऊन कोणी फ्रेंड होतं का?
हे बघा.
सांगा हो.
वागता पण येत नाही आणि म्हणतो
अहो दिवसाला मी
अहो ऐका, मी काय म्हणून राहिलो,
मला गर्लफ्रेंड बनती का माझी.
दिवसाला मी पाचशे रुपये देत जाईल तुम्हाला.
पाचशे.
चुप रे तू.
अहो पाचशे काय एवढे पाचशे रुपये नाही का आमच्या आमच्या फ्रेंडला तुम्ही विकत घेऊन राहिले काय?
हा ना, पाचशे एवढे काय हे होतं का फ्रेंडला?
मग किती पाहिजे तुम्हाला, किती पाहिजे?
हा,
माझा रोजचा खर्च आहे चार हजार रुपये, उचलाल का?
चार जास्त होता हो.
हा नाही जास्त होता ना, जा मग इथून कळटी घ्या आता.
थोडे कमी जास्त करा ना.
दहा हजार,
नाही कमी करा, कमी.
दहा हजार, दहा हजार.
हो सांगा हो.
इथे काय अं, ह्याची डील नाही चालू आहे, डील नाही चालू आहे
डील नाही चालू आहे इथं आपली कसली, आपण
हा
आमच्या दोघांचं ऑलरेडी.
फक्त एक बोलतोय.
ए बाबा तू काय आहे?
आम्ही आम्ही चांगले जवळचे
बा, तर मग
करा ना, करा ना, कमी जास्त करा
फ्रेंड.
समजव रे याला बरं का तू.
मॅडम. थोडं खाली या नाही तर वरती चला.
वरती नको,
वरती नको, वरती नको, खाली थोडं.
नाही नाही कमी जास्त करा, असं कमी जास्त.
हा, तर मग
वरती नको.
नालायक म्हाताराड्या चोट्या, काही
हा खरं
हे बघा,
समजत पण नाही त्याला.
करा या, पण मला फ्रेंड नाही आहे मला.
फ्रेंड नाही ना, मी तुम्हाला आहे ना तुमच्या वयाचे शोधून देते. चला तिकडं, चला तर तुम्हाला तुमच्या.
अहो नाही ना, मला
मग कशाबद्दल मला बोलतात तुम्ही
ज
थांब थांबा थांबा थांबा
फ्रेंड पाहिजे आणि फ्रेंड पाहिजे?
जवान पाहिजे ना हो.
थांबा थांबा, मिटवा मिटवा मिटवा.
तर मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
आता बोला ना, तुम्हीच बोला थोडं इकडे.
ना सप्लिमेंट करू.
हा ना,
सेटलमेंट म्हणतात मूर्ख, सफलमेंट नाही म्हणत.
हा बस सप्लिमेंट म्हणजे सेटलमेंट सेटलमेंट ते एकच आपलं.
आला सेटलमेंट करायला.
सेटलमेंट काय आहे ते करून घ्या.
हा ॲडव्हान्स देऊ का?
काय आहे ते
अरे पण तुला कळतं का काही? त्याचं वय काय, माझं वय काय, मी कशी, मी कशी मस्त मॉडल आणि तो कुठं आला म्हातारड्या.
तुला समजतंय का आपल्याला? अरे आपल्याला रात्री पबजीला जायचंय, पबला जायचंय, बॉम्बेला पबला जायचंय, समजलं का तुला?
पबचं लोकेशन होऊन जाईल,
हा
पबचं लोकेशन तेवढंच होऊन जाईल,
पबचं होऊन जाईल आपलं.
हा
तू ऐकत जाय.
हं.
ऐक ना मी काय म्हणते, आपण नाही का तो म्हातारड्या आहे, आपण आहे ना त्याच्याकडून पाच सात हजार रुपये काढून घेऊ मस्त, आणि मग आपण मस्त एन्जॉय करू आणि त्याला मारून मारून हाकलून देऊ आता.
बोल ना. हम्म. हा मस्त पैकी मुंबईला.
हं?
हम्म.
काय हा काय ठरलं काय हा हो हो.
चल रे बाबा, काय म्हणणं आहे? गर्लफ्रेंड हवी ना तुला? चला मी तुमची गर्लफ्रेंड बनती, पण ऐका, नाही नाही पहिले
अरे वा वा,
थांबा थांबा, ऐकून घ्या ऐकून घ्या.
पाच हजार रुपये द्या, फोन पे टाका मला पाच हजार.
पाच हजार फोन पे फोन पे पाच हजार.
पाच हजार.
मग आज मला नाईट पार्टी ना, मला एन्जॉय करायला जायचं फ्रेंड लोकांसोबत.
हम्म
बर बर, मग ॲडव्हान्स टाकू का पाच हजार?
ॲडव्हान्स ॲडव्हान्स टाकून द्या.
टाका लवकर.
किती दिवसाचे होतील ते?
एक दिवसाचे,
दा
एक दिवसाचे
एकच दिवसाचे.
दहा दिवसाचे होतील ना?
नाही नाही एकच दिवसाचे.
नाही ना, चार हजार रुपये तिचा एक
दहा दिवसाचे
हो
दिवसाचा खर्च आहे.
नाही नाही, चार हजार नाही, पाचशे रुपये ठरलंय ना आपलं.
नाही
नाही पटलं मला, जा
हो नाही ना, पाचशे रुपये पर डे ठरलेलं आहे ना.
नाही नाही पाचशे रुपये नाही, एकच दिवसाचे.
हा
चार हजार रुपये तिचा एक दिवसाचा खर्च आहे.
नाही नाही, मग जास्ती होता हो.
जा मग मारा कलटी.
हा
जा जा कल्टी मारा. बोल रे कल्टी मारायला
जाओ जाओ.
हा
नाही नाही आम्हाला जायचंय,
बोल रे. अकला नाही तर बघा आता जोर
जाऊ जाऊ दे
आम्हाला ना
बर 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 बर
जोरात गाव नाही तुम्हाला
जाऊ दे.
देतो
डायरेक्ट मारायला लावला. आता जा
आम्हाला
हा, द्या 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 द्या
तुम्ही लवकर.
हा दिसतोय.
हा, द्या द्या.
बरं टाकून देतो. चला काय नंबर आहे?
सांग. Eight six
Eight six
three double seven two seven nine two eight
three double seven
two seven nine two eight.
two seven nine two eight.
हा हा बघ आले का?
थांबा थांबा, जाऊ राहिले. पाच हजार आले पा.
आले आले, चला thank you.
आले का? झाले आता तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झाले झाले.
झाले ना? ये घ्या
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही, फक्त फ्रेंड.
फ्रेंड
फ्रेंड फ्रेंड चालतंय चालतंय.
हा
तुमचं गुलाब मी ठेवलं, फक्त फ्रेंड.
हा
हे किती?
मग चला मग आता फिरू आपण, फिरायला जाऊ ना आपण.
मग मग आता कुठे जायचं?
अरे आपण जाऊ पहिले याला कळते आता ह्या म्हातारड्याचं काहीतरी करा आता तू इकडे रे.
तू एक काम कर, तू एक काम कर.
ऐक ना, या म्हातारड्याचं आहे ना आता काहीतरी करा.
हा
आता मी पाच हजार मला आले फोन पेला, आता आपण रात्री मस्त पार्टी करू.
पबला जायचंय, पबला
पण पहिले या
पबला जायचं
जायचंय.
म्हातारड्याला काढा आता इथून, लवकर काढा. दरी फुल
तिला आता आहे ना, आपण काय करू?
हे फुल आहे ना या कुत्र्याला घाल, कुत्र्याला
नाही नाही ऐक
<laughs>
चांगलं छान वाटतंय.
ऐक, आता आपण त्याला घेऊन साईडला जाऊ.
कुठं?
त्याला ऐक, त्याला घेऊन साईडला जाऊ, त्याला बोलू तिला आता जायचंय बाहेर, ती चालली आहे बाहेर, तर
हा हा
शूट आहे माझं, शूट.
मग तिचा शूट आहे, ती चालली आहे शूटला, तर
हम्म
हा
तुम्ही एक काम करा, अर्ध्या एक तासाने आम्हाला फोन करा, मग आम्ही तिकडे येतो, असं
हा
आता याला काढा.
त्याला बोलू आपण.
बर बर. ऐक, आणि तू आहे ना, तू काय कर, आपले तिकीट काढ, तिकीट काढ.
फक्त त्याला आता पाठवून देऊ. आणि तू ना
कुठले?
काढते मी, काढते लगेच, काढते लगेच काढते.
मुंबईचे, मुंबईचे काढले.
चल तू चल.
बरं
जायचं?
ऐका ना,
तर तर आता आहे ना
हा हा
अं, थोडा शूट आहे मॅडमचा तर मुंबईला.
मॅडमचं शूट आहे मुंबईला.
मॅ
शूट म्हणजे
शूट मराठी पिक्चर करता मॅडम.
का हो मॅडम?
हा मग
अरे वा वा, म्हणजे हिरोईन भेटली का मला?
मराठी मग मग हिरो भेटले
<laughs>
मग तर मग
मराठी. ऐका तर मग आजचा दिवस जाऊ दे, आजचा दिवस काही टाइम नाही आम्हाला, आम्हाला शूटिंगला जायचंय.
अरे
उद्या भेटू आपण.
उद्या भेटू ना, उद्या जाऊ आपण फिरायला, नक्की उद्या जाऊ आपण.
उद्या नक्की का? मग कुठे भेटाल तुम्ही?
उद्या तुम्ही नंबर घ्या ना, फोन करा.
हो ना?
तुझा नंबर दे बरं.
नाही
नाही नाही,
आता ज्याच्यावर फोन पे केलं ना
नाही माझं बंद आहे.
हा
हा तोच नंबर आहे.
त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता.
तुमचा नंबर आहे ना तो,
हो.
हो मग चालेल.
मग तुम्हालाच कॉल करेल. आपण दोघंच भेटू. हा, आणि दूर कुठं तरी निघून जाऊ आपण.
हम्म नक्कीच नक्कीच, हो हो नक्कीच नक्कीच.
हा आठ दिवसासाठी. हा
जा मग आता,
बसा बोंबला, बसा बोंबला,
हा काय
जा आता.
म्हण बसा बोंबला.
गेला तो म्हातारड्या, दिलं काढून त्याला त्या ताळी. मस्त
बस मला
आता आपण अं,
बोंब बसू दे आता त्याला बोंबलत.
बोंबलत आता.
आता रातभर आपण पबला जाऊ, पब
मस्त एन्जॉय.
मस्त एन्जॉय.
पबला एन्जॉय मारू काय.
चेस चेस चेस.
हा.
असंच म्हाताऱ्याकडून पाच पाच काढायचे ना मग.
असे
अशी
असेच म्हाताऱ्याकडनं पाच पाच हजार रुपये काढत जाय तू.
आता मी माझं काही लक्षात
तुला आम्ही तेच सांगतो, तू ऐकत नाही.
कशाला नखरे करत होती
नव्हतं
हा ना.
त्या समोर?
अगो. अरे तो डायरेक्ट आला आणि म्हणतो धर गुलाब, माझी गर्लफ्रेंड हो.
अरे मग पैशाची अग्रीमेंट टाकायची ना तुझे डायरेक्ट.
हा, पहिले पैसे मागायचे, मग नंतर काय ते बोलायचं.
लोक मला काय काय म्हणाल माहिती का?
म्हणू दे आपल्याला पैसा आहे, मनी तो हनी आहे,
माऊली त्याला आपल्याला पैसा भेटतोय, पब भेटतोय, मग आपण
<laughs>
काय काही तर टेन्शन ले रे.
आपलं एन्जॉय करू ना आपण. जाऊ दे त्यांना, जाऊ दे आता त्याचा
आता जाऊ दे आता, तू त्या म्हाताऱ्याकडनं घेतले ना पाच हजार.
झाले नाही काय
आले ना.
ए चलो चलो केलं
तिकीट बुक केले आम्ही.
चला तिकीट तिकीट केले का बुक?
ते कुठलं कुठलं?
कुठले केले?
अरे मुंबई आपलं मुंबई वार.
हा जीएसटी मुंबई. हा चला
चलो
नाही द्यायचे.
चला
चलो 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 चलो
चला चला चला.
चला चला चला, आपली गाडी निघून जाईल लगेच.
चलो चलो एन्जॉयमेंट.
यो.